Geo Marathi, ते धडक ते धडक.
माननीय श्री अविनाश काका दिनकरराव पाटील यांची स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. शुभेच्छुक हॉटेल पृथ्वीराज, पवार पेट्रोलियम तसेच पवार फार्म्स आणि समस्त ग्रामस्थ चितळी. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनने उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची मुंबईत भेट घेतली आहे. असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्र्यांना निवेदन दिलंय. गलाई व्यवसायाला लघु उद्योगाचा दर्जा मिळावा यासह कायद्यातील अन्यायकारक कलमे काढून टाकावीत, तसेच निरपराध मराठी व्यापाऱ्यांवर होणारी कारवाई थांबावी यासाठी गलाई बांधवांनी उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. लवकरच या संदर्भात चांगला निर्णय घेऊ असे आश्वासन यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिलंय. अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील, राष्ट्रीय संरक्षक राजाराम देशमुख, महाराष्ट्र प्रदेश प्रभारी सुखदेव पडळकर, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष दीपेश देवकते यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची भेट घेऊन गलाई व्यावसायिकांच्या विविध मागण्यांबाबत चर्चा करून निवेदन दिले. यावेळी एकनाथजी शिंदे यांनी आपल्या मागण्यांवर योग्य निर्णय घेऊ असे आश्वासन देखील दिल्याचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील यांनी सांगितले. बघूया ते काय म्हणतायत.
आम्ही अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशन या संघटनेच्या वतीने आपल्या महाराष्ट्रातील लगभग पंधरा लाख लोक संपूर्ण देशभरामध्ये सोन्या चांदीचं काम करतात आणि आत्तापर्यंत या व्यापाऱ्यांना केंद्र सरकारकडून कुठल्याही पद्धतीची मदत मिळाली नाही. म्हणून आत्तापर्यंत आम्ही बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम घेतले आणि केंद्र सरकारला, महाराष्ट्र सरकारला वेळोवेळी निवेदन दिले आणि या पार्श्वभूमीवर आज आम्ही मुंबई विधान भवन येथे येऊन महाराष्ट्राचे लाडके मुख उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना आम्ही एक निवेदन दिलं. ते निवेदन असं आहे की आमच्या या व्यापाराला, व्यवसायाला आतापर्यंत केंद्र सरकारकडून कुठलीही मान्यता मिळाली नाही, तर आमच्या या व्यापाराला लघु उद्योगचा दर्जा द्यावा म्हणून आपल्या माध्यमातून केंद्र सरकारला विनंती करावी. आणि दुसरं म्हणजे आमच्या या व्यापाऱ्यांना परदेशामध्ये विविध राज्यामध्ये काम करत असताना भारतीय दंड संहिताचे कलम चारशे अकरा आणि आताचे तीनशे सतरा बी एन एस तीनशे सतरा या कलमाच्या अंतर्गत होणाऱ्या कारवाईला आमच्या व्यापाऱ्यांना फार मोठा त्रास होतोय. म्हणून आम्ही माननीय उपमुख्यमंत्री यांच्याकडे एक निवेदन दिले आहे की चारशे अकराच्या या कलमामध्ये आमच्या ज्वेलर्स व्यापारी, हॉलमार्क सेंटरचे व्यापारी, बुलियनचे व्यापारी, सोना चांदी मेल्ट करणारे व्यापारी यांच्यावर फार मोठ्या प्रमाणात अनैतिक कारवाई केली जाते. तर त्यासाठी आम्ही आपल्या माध्यमातून मागणी केलेली आहे की या कलमामध्ये संशोधन करावं आणि जे लोक अपराधी आहेत त्यांच्यावर योग्य कारवाई करावी आणि जे लोक अपराध क्षेत्रामध्ये येत नाहीत त्यांच्यावर अनैतिक कारवाई केली जाते, ती कारवाई होऊ नये यासाठी आम्ही त्यांना निवेदन देऊन त्या त्यांना विनंती केली आहे की यामध्ये संशोधन करून प्रत्येक स्थानीय बाजारातील आमच्या कमिटीची, स्थानीय सराफा कमिटीची चार लोक घेऊन जे पोलीस पथक त्यांचे अधिकारी येतात त्यांनी बाजारातील व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊन चौकशी करावी. अगर आमचा व्यापारी दोषी आहे तर त्याच्यावर त्वरित कारवाई करावी, अगर दोषी नाही तर त्याची तत्काळ चौकशी करून योग्यरित्या त्या व्यापाऱ्याला मदत करावी, ही आम्ही माननीय उपमुख्यमंत्री यांच्याकडे मागणी केली आहे. आणि लघु उद्योगचा दर्जा आमच्या व्यापाराला मिळाल्यानंतर आता आपला भारत देश विश्वस्तरावर फार मोठ्या उलाढालीत आहे आणि आमच्या या सोन्या चांदीच्या व्यापारामुळं भारत देशाच्या आर्थिक विकासात आमचा फार मोठा वाटा आहे. आणि टेक्नॉलॉजी वाढल्यानंतर आता टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आमचे व्यापारी काम करतात, त्यांना कुठल्याही पद्धतीची भारत भारत सरकारकडून अनुदान मिळत नाही. आणि लघु उद्योगचा दर्जा मिळाल्यानंतर आमच्या या छोट्या छोट्या लहान व्यापाऱ्यांना केंद्र सरकारची मदत मिळेल आणि आमची हीच अपेक्षा आम्ही माननीय उपमुख्यमंत्री यांच्याकडे मागितली आहे.
आज आम्ही निवेदन दिलं आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की ह्याच्यावर आम्ही लवकरात लवकर निर्णय घेऊ. सर्व देशपातळीवर जे स्वर्णकार व्यापारी परेशान आहेत चारशे सतरा कलमाला, की बऱ्याच वेळा ह्या ज्वेलरीच्या व्यवसायामध्ये खरेदी विक्री जी होते सोन्याची चांदीची, त्यावर बऱ्याच वेळा त्याचं इन्व्हेस्टिगेशन होत नाही. पोलीस येतात आणि कोणत्याही व्यापाऱ्याला चोरासारखी वागणूक देतात आणि दुकानातून घेऊन जातात. त्या विषयावरच आजचा हा जो आमचा विषय झाला आणि येणाऱ्या काळात आम्ही मुख्यमंत्री आणि केंद्रातील जे म ह्या विभागाचे जे मंत्री आहेत त्या सर्वांना भेटून ह्यावर योग्य तो मार्ग तोडगा काढून व्यापाऱ्यांना त्यापासून संरक्षण मिळावं. आणि बऱ्याच व्यापाऱ्यांनी आतापर्यंत देशातील व्यापाऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत पोलिसांच्या जाचाला कंटाळून. तर आमची एकच विनंती आहे की ह्यावर योग्य तो तोडगा निघून व्यापाऱ्यांना चांगल्या प्रकारे सोनं व्यापाऱ्यांना व्यापार करता यावा.
आज आम्ही अ, मराठी व्यापारी असोसिएशनतर्फे अ, माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना भेटलो व निवेदन दिलं आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलं की ज्वेलर्स, कारागीर, हॉलमार्किंग सेंटर, गल्लाई बांधव आणि इतर सुवर्णकार बंधू आणि सर्व जे महाराष्ट्रातले सर्व जे सुवर्णकार आहेत यांच्या पाठीमागं मी ठामपणे उभा राहीन. मी चारशे अकरा संदर्भात जो पण काही का कारवाई करता येईल ते केंद्र शासनाशी हे करून मी दुवा म्हणून उभा राहीन आणि सर्व अ, सुवर्णकार बंधूंना ठामपणे मी आधार देईन, एवढं त्यांनी आम्हाला आश्वासित केलं. त्याबद्दल त्यांचं आम्ही अभिनंदन करतो.
प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त असणाऱ्या विट्यातील आदर्श कृषी तंत्र विद्यालयात इयत्ता दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक आणि शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण असणाऱ्या तसेच शैक्षणिक गुणवत्ता देणाऱ्या आदर्श कृषी तंत्र विद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.